सुरू आहे आता सध्या?
आपल्या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळपास मागील 2-3 दिवसापासून हरभऱ्याची आवक वाढायला, नव्या हरभऱ्याची आवक वाढायला सुरुवात झाली. PK V2ची कालच्या बाजारामध्ये जवळपास 100 क्विंटलपेक्षा जास्त माल आलेला होता आणि 10,000पेक्षा जास्त प्लस रेट मिळाले आहेत. शेतकरी बांधवांना मी एकच रिक्वेस्ट करणार आहे, त्यांना एकच सांगणं आहे की माल मार्केटला आणत असताना तो क्लीन आणि साफ आणि कोरडा ड्राय असला की त्याला उच्चतम मर्यादा, उच्चतमनुसार भाव मिळेल. आणि येणाऱ्या काही दिवसात मॅक्सिको म्हणजे जो डॉलर म्हणतो आपण, तोही आवकमध्ये चांगल्यापैकी फरक पडेल. जवळपास त्यालाही 12,000 13,000 क्विंटल रुपयापर्यंत भाव मिळेल.
अजून कुठल्या कुठल्या आवक आता सध्या मार्केटमध्ये कुठला कुठला शेतकऱ्याचा माल येतोय?
मागील 5 वर्षाच्या आढावा जर काढला तर सगळ्यात जास्त तुवर आपल्या चोपडा मार्केटला जळगाव जिल्ह्यामध्ये आलेली आहे. तर दिवसाला 400 क्विंटल ते 500 क्विंटलपर्यंत आवक दिवसाला असते आपल्या चोपड्याला तुवरीची. आणि तुवरला सुद्धा जवळपास भाव 10,000पेक्षा प्लस झालेला आहे तूरला.
अजून भाव आपला आवक वाढण्याची शक्यता आहे का?
हरभऱ्याचा जो पेरा आहे तो सगळ्यात जास्त पेरा आहे आपल्या चोपडा तालुक्यात. हरभऱ्यामध्ये सगळ्यात जास्त आवक हरभऱ्याची वाढणारी आहे. आता तर ही सुरुवात झाली आहे अजून.
वाढ.
हो.